नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीत मागील काही दिवसांत गुन्हेगारी कारवायांच्या घटना सातत्याने समोर येत आहेत. अशातच अनेक ठिकाणी गुन्हेगार चक्क रस्त्यावर मद्यपान करून लोकवस्तीच्या भागात वेगवेगळ्या हॉटेलमध्ये जाऊन राडा करत असल्याच्या घटना समोर येत आहेत. त्यामुळे मद्यविक्रींच्या दुकानासमोर, रस्त्यावर, उघड्यावर व सार्वजनिक ठिकाणी खुलेआम मद्यपान करणारे व अवैध दारू जवळ बाळगणाऱ्यांवर चाकण पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला आहे. चाकण परिसरात ठिकठिकाणी कारवाई करून तब्बल 20 तळीराम मंडळींना अटक करण्यात आली आहे. चाकण औद्योगिक परिसर आणि महामार्ग तसेच अंतर्गत रस्त्यावर वाईन शॉप समोर सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणाऱ्या अनेकांना पोलिसांनी रडारवर घेतले आहे. MAHARASHTRA दारूबंदी कायद्यानुसार 20 जणांवर गुन्हा दाखल केला असल्याची माहिती चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय सोळंके यांनी दिली. चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीत करण्यात आलेल्या या कारवाईत स्वतः सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन कदम आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल पाटील, पोलीस उपनिरीक्षक सचिन मोरखंडे, पोलीस हवालदार भैरोबा यादव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास मोरमारे, अमोल माटे, महादेव बेक्कड, उषा होले, सरला ताजने आदींनी कारवाया केल्या आहेत. चाकणमध्ये गुन्हेगारी कारवायांनी सामान्य नागरिकांमध्ये मोठी भीती निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी गुन्हेगारांचा मुक्त वावर आहे. मागील आठवडाभरात एकाचा खून, हॉटेलमध्ये शिरून गुन्हेगारी टोळक्याने केलेले प्राणघातक हल्ले, अवैध धंदे चालकांनी अभय दिलेले अट्टल गुन्हेगार, तडीपार असताना हद्दीत येऊन दहशत निर्माण करणारे गुन्हेगार यामुळे सामान्य जनता भयभीत झालेली आहे. त्यामुळे पोलिसांनी कारवाया सुरू केल्या आहेत. मद्यपान करणारे अनेक जण कारवाईच्या कात्रीत घेतल्यानं मूळ गुन्हेगारीला कसा लगाम लागणार हे पुढील काळात पाहावे लागणार आहे.
चाकण पोलिसांकडून वाईन शॉप समोर सार्वजनिक ठिकाणी दारूचं सेवन करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येत आहे. दारूचं सेवन करणाऱ्यांमध्ये मजूर कंपन्यातील नोकरदार यांचा समावेश असल्याची बाब समोर आली आहे. नाणेकरवाडी येथील अविनाश अण्णाप्पा धोत्रे वयवर्ष 27 याच्यावर चाकण वाईन शॉप दारूचं सेवन करून गैरशिस्तीचं वर्तन केल्याप्रकरणी कारवाई करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे मजुरी काम करणारे गजानन शंकर परभणे वयवर्ष 30 सध्या राहणार राणूबाई मळा, मूळ राहणार नांदेड, गवंडी काम करणारे कमलाकर बाविस्कर वयवर्ष 43, कमला शंकर कन्हैयालाल गौड वयवर्ष 45, समाधान भगवान जेवलेवाड वयवर्ष 21 सध्या राहणार नाणेकरवाडी तालुका खेड, विनोद खशीलाल वयवर्ष 40 राहणार कडाचीवाडी, अमित दामोदर भारसाकडे वयवर्ष 24 सध्या राहणार बिरदवडी, कन्हैया रामकरीत बिंद वयवर्ष 22 सध्या राहणार कुरुळी तालुका खेड, अर्नेक मोहम्मद हक राहणार चाकण, अमर रामेश्वर साळुंखे वयवर्ष 28 धंदा मजुरी राहणार खरपुडी आदींवर सार्वजनिक ठिकाणी दारूचं सेवन, गैरशिस्त आणि देशी दारू बाळगल्याप्रकरणी चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
हॉटेलमध्ये शिरून राडा करत काही जणांवर प्राणघातक हल्ला केल्याची घटना चाकणमध्ये नुकतीच कोहिनूर सेंटर या ठिकाणी घडली होती. या प्रकरणी 6 अट्टल गुन्हेगारांवर चाकण पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आले होते. यातील हल्लेखोरांना चाकण पोलिसांनी जेरबंद करत त्यांची धिंड काढल्याची बाब समोर आली आहे. 1 नोव्हेंबर रोजी सायंकाळी टोकेवाडी तालुका खेड येथे शेतातील गोठ्याजवळ शेतकरी दत्तात्रय नायकरे यांच्या कालवडीवर बिबट्याने हल्ला करून ठार मारले. चासकमान व टोकेवाडी परिसरात बिबट्यांचा उपद्रव वाढला असून शेतकरी भयभीत झाले आहेत.
मेदनकरवाडी पानसरे मळा येथून पोलिसांनी गांजाचा साठा हस्तगत केलाय. या ठिकाणी 402 ग्रॅम वजनाचा गांजा मिळून आलाय. या प्रकरणी चाकण पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार भैरोबा यादव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मारुती उर्फ अण्णासाहेब तुकाराम नरुडे वयवर्ष 40 राहणार वडवे कॉम्प्लेक्स मेदनकरवाडी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याचप्रमाणे भोसे येथे हातभट्टीची दारू पिशवीमध्ये विक्री करताना 19 वर्षाची तरुणी आढळून आली आहे. तिच्यावरही चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मेदनकरवाडी येथे देखील कारवाई करून 26 वर्षीय प्रवीण उत्तरसह राठोड राहणार मार्तंडनगर मेदनकरवाडी याच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. जुन्या भांडणाच्या कारणावरून एकाचा खून करण्यासाठी लोखंडी लांबडी गुप्ती घेऊन आलेल्या एकास चाकण पोलिसांनी हत्यारासह अटक केली आहे. फारुख अन्सार पठाण वय वर्ष 25 राहणार भोसरी याच्यावर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. चाकण गावच्या हद्दीत मच्छी मार्केट समोर पुणे नाशिक महामार्गावर सदर आरोपी हा तडीपार असताना देखील हद्दीत येऊन चाकणमधील एका तरुणाशी झालेल्या जुन्या भांडणाच्या कारणावरून खून करण्यासाठी आला होता. याबाबत पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर त्यास जेरबंद करण्यात आलाय. तो लोखंडी गुप्तीसह मिळून आला असून चाकण पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पुणे नाशिक महामार्गावर संतोष नगर भाम तालुका खेड येथे न्यू हॉलंड कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक MH 14 JM 1135 हा पार्क करून ठेवलेला असताना अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. या प्रकरणी उत्तम रोहिदास खेडकर राहणार कुंभारवाडा राजगुरुनगर यांनी चाकण पोलिसात फिर्याद दिली आहे. चाकण औद्योगिक भागात MIDC 5 टप्प्यात विस्तारली आहे. वाहन उद्योगांचे हब अशी येथील औद्योगिक वसाहतीची ओळख निर्माण झाली आहे. ज्या भागात सुमारे 25 वर्षापासून लोक रात्रीच्या वेळी प्रवास करण्यास घाबरत होते, त्याच भागात प्रचंड घनदाट लोकसंख्या वास्तव्यास आली आहे. शिंदे वासुली भागात मोठ्या प्रमाणावर कामगार वर्ग वास्तव्यास आला असून चाकणपेक्षाही मोठा बाजार या भागात भरत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या संपूर्ण परिसराला शहरी सूज आली आहे. त्या प्रमाणात पायाभूत सुविधांची मात्र वानवा आहे.
खेड तालुक्यातील ठाकूर पिंपरी येथे एका 7 वर्षाच्या मुलाला सर्पदंश झाला. तत्काळ त्याला चांडोली ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. मात्र या ठिकाणी लस उपलब्ध नसल्यानं त्याला पुढे ससून रुग्णालयात पाठवण्यात आले. स्वराज शांताराम ठाकूर वय 7 असे सर्पदंश झालेल्या मुलाचे नाव आहे. सुदैवाने दंश केलेला सर्प हा बिनविषारी असल्याचे लक्षात आले. दरम्यान चांडोली ग्रामीण रुग्णालयाचा भोंगळ कारभार मात्र घटनेनं पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. सर्पदंश झाल्यानंतर या ठिकाणी वेगवेगळी कारणे देऊन उपचार होत नसल्याची बाब समोर आली आहे. आळंदी नगरपरिषद ऑनलाईन व कार्यालयात प्रसिद्ध करण्यात आलेल्या अंतिम मतदार यादीत घोळ असल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. एकाच कुटुंबातील सदस्यांची नावे वेगवेगळ्या प्रभागात तर काही लगतच्या तालुक्यातील मतदारांची नावे आली आहेत. यामुळे इच्छुक उमेदवारांसह मतदारांची गर्दी आळंदी नगरपरिषद कार्यालयात मोठ्या प्रमाणात दिसून येत होती. आळंदी नगरपरिषदेची ऑनलाईन अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झाली. MAHARASHTRA राज्य निवडणूक आयोग यांच्या वेबसाईटवरून ती काल काहींनी डाउनलोड करून सोशल मीडियावर पोस्ट केली. त्या ऑनलाईन यादीमध्ये अनेक चुका दिसून येत असल्याचं स्थानिकांनी कळवलं आहे. आळंदी मरकळ रोडवरील सोळू तालुका खेड परिसरात मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्यामुळे वाहतुकीचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. या मार्गावरून औद्योगिक क्षेत्राकडे जाणाऱ्या मोठ्या मालवाहतुकीच्या गाड्या वारंवार बंद पडत असून सोळू ते मरकळ खिंड या दरम्यान दोन्ही बाजूंनी सुमारे 2 किलोमीटरपर्यंत वाहनाच्या रांगा लागत आहेत. यामुळे स्थानिक नागरिकांना बाजारपेठेत जाणे आणि दैनंदिन व्यवहार करणे अत्यंत कठीण झाले आहे. या गंभीर परिस्थितीकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत भोरगिरी येथे मोफत नेत्र तपासणी शिबिर भोरगिरी या ठिकाणी पंचायत समिती खेड, संयुक्त ग्रामपंचायत भोरगिरी आणि राजगुरुनगरमधील नेत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामपंचायत भोरगिरी येथील कोटेश्वर मंदिर सभामंडप येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरात गावातील महिलांची मोफत नेत्र तपासणी करण्यात येऊन अल्पदरात चष्म्यांचे वाटप करण्यात आले. तळेगाव ते उरुळी कांचन दरम्यानच्या रेल्वे विरोधातील लढ्यात स्थानिकांनी आणखी एक पाऊल पुढे टाकत या रेल्वे मार्गाच्या विरोधात स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे. कुरुळी आणि परिसरातील शेकडो नागरिकांनी या मोहिमेत सहभाग नोंदवला.
ही सहीची मोहीम या ठिकाणी राबवली गेलेली आहे. आपण सर्व नागरिकांनी या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहून या सहीच्या मोहिमेला भरपूर प्रमाणात प्रतिसाद द्यावा अशी मी विनंती करतो.
कायदा सुव्यवस्था जिल्ह्यात 13 नोव्हेंबरपर्यंत प्रतिबंधात्मक आदेश जारी. पुणे ग्रामीण जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी अपर जिल्हा दंडाधिकारी ज्योती कदम यांनी 31 ऑक्टोबर मध्यरात्री 12 वाजल्यापासून ते 13 नोव्हेंबरला रात्री 12 वाजेपर्यंत MAHARASHTRA पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(1) व 3 अन्वये प्रतिबंधात्मक आदेश जारी केले आहेत. या आदेशानुसार कोणताही दाहक किंवा स्फोटक पदार्थ, द्रव्य सोबत नेणे, दगड, शस्त्रे, तलवारी, भाले, सोटा, दंड, काठ्या, बंदुका किंवा शारीरिक इजा करण्यासाठी वापरात येईल अशी कोणतीही वस्तू सोबत नेणे, कोणत्याही व्यक्तीच्या चित्राचे, प्रतिकात्मक प्रेताचे किंवा पुढाऱ्यांच्या चित्राचे, प्रतिमेचे प्रदर्शन व दहन करणे, मोठ्याने अर्वाच्य घोषणा देणे, वाद्य वाजवणे यास प्रतिबंध करण्यात आला आहे. सभ्यता व नीतिमत्तेस धोका पोचेल किंवा राज्याची सुरक्षितता धोक्यात येईल किंवा राज्य उलथवून देण्यास प्रवृत्त करेल अशी आवेशपूर्ण भाषणे करणे, आविर्भाव करणे, कोणतेही जिन्नस तयार करून त्याचा जनतेत प्रसार करणे, कायदा व सुव्यवस्था धोक्यात येईल अशा पद्धतीने MAHARASHTRA POLICE अधिनियम विरुद्ध वर्तन करणे, 5 पेक्षा जास्त लोकांचा जमाव करणे, तसेच पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षकांच्या पूर्व परवानगीशिवाय सभा घेणे, मिरवणुका काढणे यास प्रतिबंध करण्यात आला आहे. हा आदेश शासनाच्या सेवेतील व्यक्तींना तसेच ज्यांना आपल्या वरिष्ठांच्या आदेशानुसार कर्तव्यपूर्तीसाठी हत्यार बाळगणे आवश्यक आहे व त्याबाबत परवानगी आहे त्यांना लागू होणार नाही. आदेशाचे उल्लंघन केल्यास संबंधित व्यक्ती MAHARASHTRA POLICE अधिनियम 1951चे कलम 135 प्रमाणे शिक्षेस पात्र राहील असे आदेशात नमूद केले आहे. अनेक ठिकाणी विकास कामे किंवा उपक्रम यांचे उद्घाटन, भूमिपूजन, शुभारंभ कार्यक्रमामध्ये पूजेसाठी धार्मिक विधीची जाण असणारी मंडळी आमंत्रित करण्यात येतात. त्यांच्याकडून विधिवत असे कार्यक्रम करून घेण्याची प्रथा आहे. मात्र खेड तालुक्याचे आमदार बाबाजी काळे ज्या कार्यक्रमांना हजर असतात अशा कार्यक्रमात स्वतः आमदार महोदयच निर्विघ्न कार्य पार पाडण्यासाठी गरजेची असलेली स्तोत्र म्हणत विधी पार पाडत असल्याचे चित्र अनेकदा पाहायला मिळत आहे. अनेक स्तोत्र त्यांची तोंडपाठ असल्याने कार्यक्रम देखील तातडीने ते स्वतःच उरकून घेतात. चाकणमध्ये भाजीपाला बाजाराचा शुभारंभ कार्यक्रमात देखील त्यांनीच पूजेसाठी आमंत्रित मंडळींची वाट न पाहता तोंडपाठ असलेली लक्ष्मी गणेश स्तोत्र म्हणून कार्यक्रमाची सुरुवात करून दिल्याचे चित्र पाहायला मिळाले.
गणपती स्तोत्रे पठित भक्तिमान रा तस्य देहच लक्ष्मणोचती. ओम तत्सत् श्री गणेशार्पणमस्तु. शुभम भवतु. ओम शांती शांती. गणपती बाप्पा.
कुंडेश्वर घाट परिसर दुर्घटना टाळण्यासाठी उपाययोजना, 95 लाखांचा निधी, आमदार बाबाजी काळे यांच्या पाठपुराव्याला यश. खेड तालुक्यातील कुंडेश्वर मंदिर घाट परिसरात घडलेल्या अपघातांमुळे स्थानिक ग्रामस्थ व भाविकांमध्ये चिंता निर्माण झाली होती. या भागात दरवर्षी मोठ्या प्रमाणावर भाविक पर्यटक ये जा करतात. घाट रस्ता अरुंद, उतार आणि वळणदार असल्याने अपघाताची शक्यता वाढत होती. या पार्श्वभूमीवर आमदार बाबाजी काळे यांनी संबंधित विभागांना तातडीने उपाययोजना करण्याचे निवेदन दिले होते. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच जिल्हाधिकारी पुणे आणि अधिकारी वर्गाशी सातत्याने पाठपुरावा केला. त्यांच्या पाठपुराव्यामुळे अखेर या कामास शासन स्तरावर मंजुरी मिळाली आहे. जिल्हा नियोजन समिती पुणे यांनी दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी जारी केलेल्या आदेशानुसार ग्रामीण विकास निधी अंतर्गत कुंडेश्वर मंदिर प्रांगण परिसरातील अपघात टाळण्यासाठी सुरक्षात्मक उपाययोजनांचे काम या प्रकल्पासाठी सुमारे 95 लाखांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या कामांतर्गत घाट रस्त्याचे रेलिंग बसवणे, संकेतफलक, सुरक्षा उपाय व पर्यटकांच्या सोयीसाठी आवश्यक सुविधा उभारण्याचे नियोजन करण्यात आलं आहे. या निर्णयामुळे कुंडेश्वर घाट मार्गावरील अपघाताचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल, तसेच भाविक व पर्यटकांच्या सुरक्षिततेस मोठा आधार, असे आमदार बाबाजी काळे यांनी सांगितले आहे.
आपल्या खेड तालुक्यातील पाईट भागातील कुंडेश्वर मंदिरावर गेले ऑगस्ट महिन्यामध्ये एक दुर्घटना घडून अनेक महिला त्या ठिकाणी मृत्युमुखी पडल्या होत्या. या आधारावर तातडीनं माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार, माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेब व आपत्ती व्यवस्थापन यांच्याकडे तातडीनं पत्रव्यवहार करून गेले 2-3 महिने सातत्यानं पाठपुरावा करत होतो. त्या माध्यमातून संपूर्ण घाटामध्ये रेलिंग होऊन, दिशादर्शक फलक होऊन जवळजवळ 99 लक्ष रुपयाचं अंदाजपत्रक PWDच्या माध्यमातून सादर केलं होतं आणि त्याचबरोबर 10 कोटी रुपयाचं मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून यापूर्वीच प्रस्ताव सादर झालेला होता. त्या दोनपैकी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी पालकमंत्री महोदय यांच्या आदेशानं कालच 95,70,000 रुपयाची प्रशासकीय मान्यता त्या ठिकाणी देऊन काम मंजूर केलेले आहे. सदर कामाच्या मंजुरीबाबत खेड तालुक्याच्या आमजनतेच्या वतीनं, पाईट पंचक्रोशीतील नागरिकांच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजितदादा पवार साहेब, माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेब यांचे खेड तालुक्याच्या वतीनं.
गणेश भाऊ थिगळे युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने वाफगाव रेटवडी जिल्हा परिषद गटातील मुस्लिम बंधू भगिनींसाठी कमर अली दुर्वेश बाबा दर्गा खेड शिवापूर दर्शन यात्रेचे नियोजन करण्यात आले. विकास, सौहार्द आणि आपुलकी या त्रिसूत्रीने समाज जोडणारी ही देवदर्शन यात्रा सामाजिक एकात्मतेचे प्रतिबिंब असल्याचे गणेश थिगळे यांनी सांगितले आहे.
गाना दिल की दर से तेरे न जाए सवा.
वारकरी संप्रदायाची वंशपरंपरेने जोडलेली आस्था आणि श्रद्धा आजही निघोजे गावातील येळवंडे परिवार जपून ठेवत आहेत. त्या परंपरेचा वारसा पुढे नेत आशिष येळवंडे आणि त्यांच्या पत्नी शीतल येळवंडे हे दाम्पत्य समाजात भक्ती आणि सेवाभावाचा सुंदर संगम घडवत आहेत. काकडा आरतीनिमित्त कुरुळी आळंदी ग्रामीण जिल्हा परिषद गटातील सर्व गावांमध्ये जाऊन त्यांनी उपस्थिती दर्शवली. नागरिकांना भेटून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि मदतीचा हात पुढे केला. त्यामुळेच कुरुळी आळंदी ग्रामीण जिल्हा परिषद गटातील उमेदवारी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून शीतल येळवंडे यांना मिळण्याची सर्वाधिक शक्यता वर्तवली जात आहे.
जय हरी माऊली. मी सौभाग्यवती शीतल आशिष येळवंडे व माझे पती श्री आशिष विलास येळवंडे आम्ही आपल्या कुरुळी आळंदी ग्रामीण या जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावात जाऊन काकड आरती सोहळ्यास उपस्थित राहिलो. उपस्थित राहत असताना आपल्या वारकरी संप्रदायाची पारंपरिक परंपरा म्हणजे काकड आरती सोहळा. या काकड आरतीमध्ये पांडुरंग परमात्म्याच्या चरणी भजन सेवेत तल्लीन असणाऱ्या भजनी मंडळांना भजन साहित्यरूपी सेवा भेट देऊन पांडुरंग परमात्म्याच्या चरणी सद्भाव अर्पण केला.
अलीकडील सततच्या पावसामुळे तळेगाव चाकण रोडवरील खालुंब्रे ते खराबवाडी हा रस्ता अतिशय खराब अवस्थेत आहे. खड्ड्यामुळे वाहनचालक आणि पादचारी नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. ग्रामस्थांकडून वारंवार तक्रारी येत असतानाही कोणतेही तत्काळ उपाय न झाल्यानं सामाजिक कार्यकर्ते गणेश बोत्रे यांनी स्वतः पुढाकार घेत स्वखर्चाने खड्ड्यांवर मुरुम टाकण्याचे काम हाती घेतले. या उपक्रमामुळे नागरिकांना दिलासा मिळाला असून वाहतुकीसाठी रस्ता पुन्हा सुलभ झाल्याचे गणेश बोत्रे यांनी सांगितले आहे. नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.